2024च्या विधानसभा निवडणुकीचे निकाल नुकतेच 23 तारखेला लागले. राज्यभरात महायुतीने अनाकलनीय असा प्रचंड विजय मिळवला. मात्र जुन्नर मतदारसंघातील मतदारांनी वेगळा निकाल देण्याची परंपरा कायम राखत अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे यांच्या गळ्यात विजयाची माळ टाकली. तालुक्यात सुरुवातीला पंचरंगी वाटणारी ही लढत अंतिमतः दुरंगी सामन्यात परावर्तित झाली. राष्ट्रवादी काँग्रेसची शकले झाल्यामुळे मतविभागणीचा फटका विद्यमान आमदार अतुल बेनके व शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार व विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांना बसला. छत्रपती शिवाजी महाराजांचे जगातील सर्वात उंच स्मारक बिबट सफारी व 2014 ते 19च्या दरम्यान आमदार असताना केलेले रस्ते ही शरददादा सोनवणे यांच्या विजयाची प्रमुख कारणे सांगता येतील. नारायणगाव वारुवाडी या जोडगावांचा विचार केला तर येथे मात्र तिरंगी लढत झालेली दिसली. विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी येथे अनेक कामे अंतिम टप्प्यात मंजूर करून आणलेली होती. मात्र निवडणुकीपर्यंत यातील बरीचशी रस्त्याची कामे अपूर्णावस्थेत होती. त्यामुळे ऐन दिवाळीच्या धामधुमीत व निवडणूक प्रचार काळात याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना व व्यापाऱ्यांना बसला. दुसरीकडे नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे यांनी काहीशा उशिरा महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सत्यशील शेरकर यांना पाठिंबा जाहीर केला. बाबू पाटे, संतोष वाजगे, आरिफ आतार या त्रिकुटाने सहकाऱ्यांच्या मदतीने महाविकास आघाडीचा प्रचार प्रामाणिकपणे केला. त्याचे प्रतिबिंब निकालातून दिसून येत आहे. शरददादा सोनवणे यांचे मोजके कार्यकर्ते सुरुवातीपासूनच बाबू पाटे यांच्या पाठिंब्याची आशा बाळगून होते. मात्र पुढील राजकारणाचा विचार करून त्यांनी महाविकास आघाडीबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. मात्र हिरमुसले न होता ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे, अनिल तात्या दिवटे, बिन्नी आवटी आदी पहिल्या फळीतील कार्यकर्त्यांनी देखील शरददादांचा जोमाने प्रचार सुरू ठेवला. 23 नोव्हेंबरला नारायणगाव वारुवाडीने तिघाही उमेदवारांना नाराज केले नसल्याचे चित्र निकालानंतर समोर आले. वारुवाडीतून अतुल बेनके यांना 1254, सत्यशील शेरकर यांना 2004 तर शरददादा सोनवणे यांना 1596 इतके मतदान झाले. त्यातही या तीनही उमेदवारांनी वेगवेगळ्या मतदान केंद्रांवर आघाडी घेतल्याचे देखील दिसून आले. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, दिलीप कोल्हे यांच्या प्रयत्नांमुळे वारुवाडीत सत्यशील शेरकर यांना निसटती आघाडी मिळाली. नारायणगाव ही उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे. येथे तीनही उमेदवारांनी आपली ताकद दाखवली. अतुल बेनके यांना नारायणगावात 3284, सत्यशील शेरकर यांना 4074 तर शरददादा सोनवणे यांना 3025 इतके मतदान झाले.
येथे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील शेरकर यांना सुमारे 1000 मतांची आघाडी मिळाली. मात्र सत्यशील शेरकर नारायणगावात एकतर्फी चालतील या अंदाजाला मात्र तडा गेला. अर्थात अंतिम विजय शरददादा सोनवणे यांचा झाला असल्यामुळे त्यांच्या समर्थकांनी चौका चौकात अभिनंदनाचे बॅनर लावून आपल्या नेत्याला मंत्रिपदासाठी शुभेच्छा दिलेल्या दिसत आहेत.